मुख्यमंत्री साहेब, आम्ही काही लोकांना जास्त मागत नाही हो. मराठवाड्यातले लोक जे आहेत ना, ते इतके सहनशीलते त्यांच्यात आहे. हा जो फुलंब्री रोड आहे ना, फुलंब्री संभाजीनगर, दरवर्षी जवळपास ऍक्सिडेंटमध्ये 101 लोक तिथं त्यांचे डेथ झालेले आहेत, ते वारलेले आहेत. तरी तेच वाकडं वळण आमच्या नशिबात आहे. 101 लोक तर दरवर्षी मरत असतील, 100 कुटुंब उद्ध्वस्त होतात. या अवस्था ह्या मराठवाड्यातली आहे. मी तुम्हाला फक्त एक विनंती करणार आहे साहेब, समृद्धी महामार्ग झाला आनंद आहे साहेब, मोठमोठे कामं झाले त्याचा आनंदच आहे. आमचं शहर हे एवढ्या झपाट्याने वाढतंय त्याचा आम्हाला आनंदच आहे. परंतु आमच्या मराठवाड्याकडे आता जो आमचा अनुशेष आहे ना, तो आता एकदा तरी कंप्लीट झाला पाहिजे, अशी आमची मनोमन इच्छा आहे.
सर्वप्रथम आपल्या सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या आज मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आमच्या शिरसाट साहेबांनी सांगितलं की मराठवाड्याला सर्व प्रकारची मुक्ती मिळाली पाहिजे, ती तर आपण देऊच, पण आजचा आमचा संकल्प मात्र हा आहे की या मराठवाड्याला दुष्काळापासनं कायम मुक्त करण्याचं काम हे सरकार केवळ 1500 रुपये नाही, आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती दीदी बनवायचं आहे. लखपती दीदी, लखपती दीदी म्हणजे कोण? जी वर्षाला 1 लाख रुपयापेक्षा जास्त पैसा कमवते, एका वर्षात नाही, दरवर्षी 1 लाखापेक्षा जास्त पैसा कमवते. मला सांगताना आनंद वाटतो, आम्ही आतापर्यंत 25 लाख लखपती दीदी तयार केल्या आहेत, अजून 25 लाख यावर्षी तयार करणार आहोत. 1 कोटी माझ्या दीदींना, माझ्या बहिणींना लखपती दीदी करण्याचं लक्ष हे आम्ही आता हातामध्ये घेतलेलं आहे आणि त्या सक्षमीकरणाची सुरुवात आपल्याला या अभियानामध्ये करायची आहे. माझी लाडकी बहीण ही 1500 रुपयावर जगणारी लाडकी बहीण नसेल तर ती उपजीविका त्या ठिकाणी निर्माण करून स्वतःलाही रोजगार देईल आणि अन्य माझ्या बहिणींनाही रोजगार देईल, अशा प्रकारची व्यवस्था या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण उभी करणार आहोत. आणि त्यासोबत समाजातला जो वंचित घटक आहे, दलित, शोषित, आदिवासी आहे, यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवणाऱ्या ज्या आमच्या योजना आहेत त्या योजनाही या अभियानाच्या अंतर्गत आपण सुरू करणार आहोत. आणि यातला सातवा आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक काय आहे, तर तो घटक आहे लोकसहभाग.
प्रत्येक गोष्ट चळवळीने झाली पाहिजे. चळवळ ही परिवर्तनाची जनक आहे. आपण पाण्याची लोक चळवळ केली तर गावांनी आपलं गाव पाणीदार करून दाखवलं. आपण गटशेतीची चळवळ केली तर अनेक गावाच्या गावं त्या ठिकाणी बदलून गेली. आणि म्हणून लोकसहभागातनं आपल्याला परिवर्तन हे घडवायचं आहे. एक लक्षात ठेवा, आपल्यामध्ये फूट पाडणारे अनेक आहेत, पण फुटीने केवळ तूट होते. एकजूट राहिलो तर सगळे लोकच समृद्ध होतात. एकजुटीत समृद्धी आहे, लोकसहभागात समृद्धी आहे आणि म्हणून ती समृद्धी.
या अभियानाचा शुभारंभ या ठिकाणी आज किनीमधून होतोय, पण या अभियानाची सुरुवात इथून होत असली तरी जवळजवळ 28,500 गावामध्ये आज ही ग्रामसभा पोपटरावजी चालू आहे आणि गेल्या अनेक दिवसापासून या अभियानाच्या यशस्वी होण्यासाठी गावागावातनं सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, आमचे सगळे ग्राम विकास अधिकारी आणि सगळे नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते मनापासून प्रयत्न करतायत आणि आज 28,000 ग्रामपंचायतीच्या ग्रामसभा ऑनलाईन आपल्या जोडलेल्या आहेत आणि जवळजवळ या माध्यमातून 75 लाख लोक आज या ग्रामसभेच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावागावामध्ये उपस्थित आहे. त्या सगळ्यांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. आणि या अभियानाच्या अनुषंगाने मी आज या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयाला मनापासून धन्यवाद देईन की हा महाराष्ट्र समृद्ध झाला पाहिजे, महाराष्ट्राचा दुष्काळ हटला पाहिजे, महाराष्ट्रामध्ये औद्योगिक प्रगती झाली पाहिजे, महाराष्ट्रातली शहरं मजबूत झाली पाहिजेत, महाराष्ट्रातल्या युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका घेऊन यशस्वी महाराष्ट्राची संकल्पना घेऊन मुख्यमंत्री महोदय आता या राज्यामध्ये काम करतात. त्याचवेळी या महाराष्ट्रातल्या गावखेड्याचा विकास झाला पाहिजे, गावखेडी समृद्ध झाली पाहिजे, गावखेड्याच्या सामान्य माणसापर्यंत राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या योजना पोहोचल्या पाहिजे, त्याची अंमलबजावणी सक्षम झाली पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका घेऊन.